नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल पोळा झाला आणि खूप दिवस झाले, म्हणजे तरी 5 ते 6 दिवस झाले असेल पप्पाची तब्येत खराब होती. तर त्यांनी फवारा वगैरे मारला, तर त्यांना फवारा लागल्यासारखं झालेलं आहे. तर त्यांना उलट्या आणि पोट दुखायचा त्रास होत आहे. तर काल काका काकू गावावरती गेले होते पोळा सेलिब्रेट करायसाठी, तर ते पप्पाला सोबत घेऊन आले. रात्रभर त्यांना उलट्यांचा त्रास झाला. तर आज सकाळी सकाळी शचीचे बाबा त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि आपण बघू शकतात घरी माझे किती सारे कामं पडलेले आहेत. तर मी पप्पासोबत बोलायला तिकडे गेली, तर शची आत्यासोबत घरात खेळत होती. तर आत्या हॉलमध्ये होत्या, कारण त्यांनाही बरं नव्हतं, त्याही थोड्या पडून पडूनच होत्या. त्यामुळे मग त्यांचं थोडं लक्ष विचलित झालं. तर सचिन बघा काय कारस्थान करून ठेवलं, सर्व काम वाळून ठेवत असते नुसतं. पूर्ण जे तिचं बॉटलमध्ये पाणी होतं प्यायचं ते सर्व बेडवरती टाकून दिलं. पूर्ण जी गादी होती ते ओली करून टाकली. तर तेव्हाच मी ते गादी जी आहे ते आता सुकायला टाकलेली आहे. आणि आम्ही आता आलेलो आहोत तिला घेऊन इकडे मी किचनमध्ये. सर्वात आधी मी बेडरूममधलं आवरून घेतलं, तिला किचनमध्ये थोडा वेळ एक खेळवलं. तर माझे कामं वगैरे आवरणं झालं आणि तिचं खेळणंही झालं, तिचं जेवण वगैरे झालं. आणि आता तिला म्हटलं चल दुपार झाली तर झोप तू थोडा वेळ. तर तोच बघा आमच्या शेजारील मुलगा आलेला आहे tanha pola मागायला. तर आमच्याकडे म्हणजे आमच्या vidarbha त तरी ही पद्धत आहे की पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुलं tanha pola मागायसाठी घरोघरी फिरत असतात. तर ते एक बैल घेतात आणि सोबतच मुलं बैल घेऊन सर्वांच्या घरोघरी जात असतात आणि tanha pola द्या, tanha pola द्या असं त्यांचं सुरू असतं. तर त्यांना सर्वजण कोणी चॉकलेट देत असते, कोणी पैसे देत असते, कोणी साखर वगैरे असं काही काही त्यांना देत असतात. मीही त्याला पैसे वगैरे दिले आणि तो आता निघून गेला. त्यानंतर शशीला झोपी घातलं, शशी शांतपणे झोपली. मीही थोडा आराम केला. पप्पाची विचारपूस केली तर पप्पाला तिथं ॲडमिट करण्यात आलेलं होतं, कारण खूप त्यांना त्रास होता आणि खूपही विकनेसपणा त्यांना आलेला होता. म्हणून त्यांना तिथं डॉक्टर मोरे आहे आमच्या अकोल्यामध्ये, दीपक मोरे, त्यांच्या hospital मध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलं. तर संध्याकाळची कामं वगैरे आवरून मीही त्यांच्यासाठी डबा वगैरे घेऊन hospital मध्ये आता आलेली आहे. hospital मध्ये आले तर पप्पासाठी दुसरं काही न आणता फक्त साधी खिचडी आणलेली होती, कारण त्यांना पचायचा त्रास होत होता. म्हणून त्यांच्यासोबत थोडं टाईम स्पेंड केला आणि ते जेवणच करत होते. थोडंसं त्यांनी खिचडी खाल्ली. तोच डॉक्टर राऊंडसाठी आले. तर डॉक्टर बोलले की यांचं जे पोट आहे ते खूपच कडक झालेलं आहे, तर यांना आराम मिळत नाही, म्हणून त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही आयकॉन hospital जे आहे आमच्या अकोल्यामधलं तिथं जाऊन तेलकोटे डॉक्टरांकडे यांना ॲडमिट करा. मग तेवढ्याच रात्री म्हणजे 10, 10:30 वाजले होते. आम्ही पप्पांना घेऊन तिथं आयकॉनला आलो. तिथं सोनोग्राफी वगैरे केली आणि पप्पाला तिथं ॲडमिट केलं. पप्पाला तिथं ॲडमिट केल्यानंतर शशीचे बाबा त्यांच्याजवळ थांबले आणि मी, शुभम, केतनदादा, संदीपदादा आम्ही सर्व जी मंडळी होती ते ज्याच्या त्याच्या घरी निघून गेलोत. मी घरी आले तर मला 11:30 ते 12 वाजलेले होते. एवढ्या रात्री आल्यानंतर भूकही नव्हती, तर तसंच मी थोडंफार 2-3 घास जेवण केलं, कारण नाही केलं तर अजून सकाळी विकनेसपणा जाणवतो. सर्व भांडे वगैरे सर्व पडलेलं होतं ते तसंच राहू दिलं, कारण खूप उशीर झालेला होता आणि शशीलाही झोप येत होती. तर सर्वात आधी तिला दूध वगैरे देऊन तिला झोपवलं, कारण तिला भूक लागली होती. मला जेवण पाहिजे असं तिचं सुरू झालं होतं, पण त्या आधीच तिला मी तिचं जेवण भरवलेलं होतं, त्यामुळे तिला दुधाची जी सवय आहे ती असतेच, त्यामुळे तिला रात्री 12ही काही वाजना तिला दूध हवं असतं. मग तिला रात्री 12 वाजता दूध दिलं. त्यानंतर कुठं आम्ही आता ते झोपलेलो आहोत. झोपल्यानंतर सकाळी उठली, उठल्यानंतर परत कामाची जी लगबग आहे ते माझी सुरू झाली, कारण आता त्यांनाही बरं नाही आहे, त्याही कंटिन्यू झोपून आहेत. त्याही डॉक्टरकडे गेल्या होत्या, डॉक्टरकडून त्या आल्या तर त्यांनाही सर्दी, ताप, थंडी हे सुरू आहे, तर त्याही कंटिन्यू झोपून होत्या. तर मी जी सकाळची जी कामं होती ती आवरून घेतली. सर्वात आधी तर भांडेच घासावे लागले, कारण रात्रीचे सर्व भांडं पडलेले होते. सर्वात आधी भांडे वगैरे आवरून घेतले. त्यानंतर जी सकाळची माझी रोजची कामं असतात ती सर्व कामं करून घेतली, देवपूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर लागले मी स्वयंपाकाला. तर म्हटलं चला छान असं स्वयंपाक बनवूया. तर त्यासाठी म्हटलं वरण भात लावते. वरण भात लावला तर तोच आठवलं की घरामध्ये शेवग्याच्या शेंगा आहेत, तर चला म्हटलं तर वरण लावलेलंच आहे तर शेवग्याच्या शेंगांचीच भाजी बनवूयात. तर इथं मी एक वाटी वरण आणि एक वाटी भात लावलेला आहे, दोघंही लावून कुकर लावून दिलं. तर म्हटलं तर इथं अर्धा तास कुकर होत आहे, तोपर्यंत इकडे बाकी पोळ्यांचं वगैरे तयारी करून घेऊयात. तर तोच मामाजी आले की माझ्यासाठी साधा नाश्ता वगैरे बनव. मग आता नाश्त्यामध्ये काय बनवायचं, कारण त्यांनाही काही खायचं नव्हतं, त्याही कंटिन्यू झोपून होत्या आणि मलाही नाश्ता करायचा नव्हता आणि शशीचे बाबा तर घरीच नव्हते, म्हणून मग आता म्हटलं तुमच्यासाठी एकट्यांसाठीच नाश्ता बनवायचा आहे, तर त्यांच्यासाठी छान असे मी कांदा पोहे बनवले. त्यांनी कांदा पोहे नाश्ता वगैरे केला आणि त्यांनाही थोडं बाहेर काम होतं तर ते निघून गेले. ते निघून गेल्यानंतर म्हटलं चला आता लवकरने स्वयंपाक करूयात. तसं तर स्वयंपाकाची काही घाई नसते रविवारी, कारण दर रविवार म्हटलं म्हणजे सर्वांना सुट्टी असते, सर्व घरीच असतात. पण आज पप्पांना ॲडमिट केलं असल्याकारणाने मला तिकडे जायचं होतं, म्हणून मला स्वयंपाकाची लगबग करावी लागली. मग काय मी पटपट ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या कापून घेतल्या, छान प्रकारे सोलून घेतल्या. सोलून झाल्यानंतर त्यांना उकळून घ्यायच्या असतात. तर ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मी उकळायला टाकल्या. तर एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी तापवून घ्यायचं, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या, त्या पाण्याला थोडं उकळी आल्यावरच टाकायच्या. शेवग्याच्या शेंगा टाकून झाल्यावर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून द्यायचं, जेणेकरून शेवग्याच्या शेंगा शिजल्यानंतर त्या बेचव लागत नाही, म्हणून त्यामध्ये थोडंफार मीठ टाकायचं. शेवग्याच्या शेंगा अगदी 5-10 मिनिटात तर शिजून तयार होतात. तर गॅस बंद करायचा. इकडे शेवग्याच्या शेंगा शिजत होत्या तोपर्यंत मी छान असं लसूण जिरं पेस्ट करून घेतली. सोबतच जे कुकर होतं तेही माझं इथं तयार झालेलं आहे. म्हणजे छान प्रकारे भात आणि जे वरण आहे तेही इथं बनवून रेडी झालेलं आहे. चला तर आता भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं. तेल तापल्यानंतर त्यात जिरं मोहरी लसूण जिरं पेस्ट टाकून छान प्रकारे परतून घेतलं. छान गुलाबी रंगाचं झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि आपल्या आवडीनुसार तिखट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथं आमच्या घरी आम्ही थोडं जास्त तिखट खातो, म्हणून मी इथं छोटे 3 चमच तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर जे आपण वरण बनवून ठेवलेलं होतं ते वरण आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. आपण यामध्ये मसाला ॲड करू शकतात किंवा आपण नाहीही ॲड केला तरीही चालतो, पण आपल्या आवडीनुसार आपण मसाल्याचं बघू शकतात. तर इथं आमच्या इथं आम्ही मसाला वापरतो, म्हणून मी आधी थोडाफार लाल तिखट जेव्हा टाकलं तेव्हाच मसाला टाकला होता. काही काही जण जेव्हा आपण भाजीला फोडणी देऊन झाल्यानंतर वरतूनही मसाला टाकत असतात, तर आपण आपल्या आवडीनुसार मसाला यामध्ये ॲड करायचा असतो. तर चला आता जे वरण आहे ते टाकून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण बघायचं. आपली जी भाजी आहे ते पातळ होईल या हिशोबाने आपण त्यामध्ये पाणी टाकायचं असतं. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे शेंगा शिजवून घेतल्या त्या टाकून द्यायच्या. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये मीठ टाकायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली म्हणजे आपली भाजी जी आहे ती शिजून तयार होत असते. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यावरती कोथिंबीर टाकायचं आणि गॅस बंद करायचा. आता आपली ही जी शेवग्याच्या शेंगांची भाजी आहे ती खायसाठी रेडी आहे. तर चला आता माझी शेवग्याच्या शेंगांची भाजी वगैरे सोबतच एका साईडला मी पोळ्या वगैरे सर्व करून घेतलं, सोबतच भांडे वगैरे आणि सर्व जे क्लिनिंग आहे तेही करून घेतली.
सर्व झाल्यानंतर आता पप्पासाठी डबा घेऊन मला जायचं आहे, म्हणून त्यांच्यासाठी डबा पॅक करून घेतला. तर आजही परत त्यांच्यासाठी तेच म्हणजेच की भात घेऊन जायचं आहे. तरी मी थोडंसं जी भाजी बनवली होती तेही सोबत घेऊन गेली. सोबत तूप आणि साखरही घेतलं की त्यांना भाजी आवडो किंवा तूप साखर जे आवडेल त्यानुसार ते खातील, म्हणून डबा पॅक केला. आणि आता मी hospital ला जायसाठी रेडी होत आहे. पण माझं सर्व स्वयंपाक वगैरे झाला तरीही शची जी आहे ती झोपेतून अजून उठलेली नाही आहे. काल रात्री ती उशिरा झोपली म्हणून तिला आता जाग आलेली नाही आहे. तर मी तिला उठवलं, कारण मला तिला hospital ला सोबत घेऊन जायचं होतं. कारण घरी आत्याची तब्येत बरी नाही आहे आणि ती आत्याला त्रास देईल आणि स्वतः त्यांनाच काही समजत नाही तर त्या तिला कसं काय सांभाळतील, म्हणून मला तिला सोबत घेऊन जायचं होतं. कसं तरी करून शचीला झोपेतून उठवलं. ती जागी व्हायला तयारच होत नव्हती, खूप चिडचिड करत होती. आई तू झोप, आई तू झोप असं तिचं चालू होतं. शेवटी कसं तरी तिला उठवलं, रडत पडत का होईना पण ती झोपेतून उठली आहे. आणि लवकरच ब्रश वगैरे करून आम्ही रेडी होऊन निघालो hospital ला जायला. तर ऑटोनेच आम्ही hospital ला आलेलो आहोत. तर हे बघा, आपण बघू शकतात आता आम्ही hospital मध्ये आलेलो आहोत आणि पप्पा इथं आता ॲडमिट आहे. आता त्यांची तब्येत थोडी ठीक आहे, तर त्यांना तरीही पोटाचा त्रास जो आहे तो होतच आहे. तर शुभम तिथं आधीच बसलेला होता, तर तो थोडा वेळ बसला. त्यानंतर मामा वगैरे आले होते भेटीसाठी, मामांनी भेट वगैरे घेतली, मामा निघून गेले. त्यानंतर आत्या वगैरे आल्या होत्या, त्याही निघून गेल्या. त्यानंतर थोड्या वेळाने आत्या गेल्यानंतर सुनताताई आणि ते दादा ते दोघंजण आले, त्यांनी पप्पाची भेट घेतली, थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि तेही निघून गेले. त्यानंतर मग शचीचे बाबा आलेत, त्यांना थोडं बाहेर काम होतं, ते जाऊन तिकडून आले. आणि आता मी शचीचे बाबा पप्पा आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि शचीचे बघा मधातच काही मस्ती चालू आहे, काही पाणीच पिते, काही हेच करू दे, काही नारळ पाणी पिऊ दे, असं तिचं चालू होतं. hospital मध्ये एकाच ठिकाणी बसून तिला बोर होत होतं. मग शेवटी तिच्या पप्पासोबतच तिचं सुरू झालं, बाबा असं करा, बाबा तसं करा. आणि दोघं बापलेकांची छान अशी गट्टी जमली आणि काही एकमेकांना एवढं चिडचिड केलं त्यांनी की एकमेकांना मारामारीही त्यांची सुरू होऊन गेली तिथंच. एकमेकांची केस ओढू दे, असं करू दे, तसं करू दे. बाबाची केस ओढत होती पण तिला तर केसच नव्हते, कारण तिची टकली केलेली होती. मग जोरजोरात नाचत होती, ए मला केसच नाही आहे, मी टकली आहे, मी टकली आहे, असं करून करून दोघांचं चांगलंच भांडण झालं. पण त्यात तिचीही काय चुकी, कारण एका ठिकाणी बसून तिला खूपच बोर होत होतं. शेवटी रडवड रडवड तिची सुरू झाली. तेव्हा कुठं तिला थोडंसं बाहेरून फिरवून आणलं तिच्या बाबाने आणि तेव्हा कुठं ती शांत झाली. मग काय एक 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 जणाचं पप्पाच्या भेटीसाठी येणे चालूच होते. त्यात आज संदीपदादांकडून सर्वांना पार्टी होती. सर्व जे पुरुष मंडळी होती त्यांना सर्वांना पार्टीला जायचं होतं. तर पार्टीला जायच्या आधी सर्वजण पप्पाच्या भेटीसाठी आले. तर यश, शुभम, सोबत शुभमचा फ्रेंड होता प्रेम, तो नंतर मामाजी, सर्वजण आधी बाप्पाची भेट घेतली आणि त्यानंतर मग ते त्यांची पार्टी करायला निघून गेले, कारण आज रविवार होता तर सर्वजणांना पार्टीला जायचं होतं, ते तिकडे निघून गेले. आणि इथनं शशीचे बाबाही इथनं त्यामध्येच होते, त्यामुळे मला पप्पाजवळ थांबावं लागलं, म्हणून मी पप्पाजवळ थांबली. आता ते येतील त्यानंतर मी घरी जाईल. तर आता आमची वाट बघणं सुरू आहे की केव्हा शशीचे बाबा येतील आणि आम्ही घरी जाऊ.
तू काय केलं बाबू? मग माझा चष्मा तुला बाऊ झाला डोळ्याला? माझ्या डोळ्याला बाऊ झालेला आहे की नाही? तुझ्या डोळ्याला बाऊ झाला का? काय हाव ठेवून देतो चष्मा.
संध्याकाळपासून हे सर्व पुरुष मंडळी जे गेली तर आता रात्रीचे 9 वाजले तरीही कोणाचाच पत्ता नव्हता, कोणीच इथे यायला तयार नव्हतं. शेवटी शशीलाही खूप बोर झालं, तीही चिडचिड करायला लागली, मारामारी करायला लागली. शेवटी पप्पा बोलले जा तू तिला थोडंसं बाहेर फिरवून आण, मला आता बरं वाटतं आहे आणि सलाईन वगैरेही माझी आता झालेली आहे. म्हणून मग पप्पा आराम करत बसले आणि मी तिला तिथंच, कारण आम्ही सेकंड फ्लोअरवर होतो तर खाली ग्राउंडमध्ये घेऊन आले. तर तिथं छान एंट्रीच्या समोरच छान गजानन महाराजांची मूर्ती होती, सोबतच फिश पॉटही होता. तर ते सर्व बघून शशीला खूप आनंद होत होता. तर ते बघत बघत शशीचा थोडा टाईमपास झाला. तेवढ्यातच शशीचे बाबा आले आणि आम्ही आता घरी आले आहोत. तर घरी आले तर घरी आल्यानंतर आपण बघू शकतात किती पसारा पसारा पडलेला आहे. नेमकं दूध वगैरे आणून ठेवलं होतं. आम्हाला घरी यायला कमसे कम 10 ते 11 वाजले असतील. तेव्हा आले तर सकाळचे जे भांडे होते ते मी धुवून ठेवलेले होते, ते भांड्यातून काही शोधण्यामध्ये ते भांडे पडलेले होते, सर्व पसाराच होता घरामध्ये. तर येताबरोबर सर्वात आधी केस बांधले आणि आवरायला लागले, कारण पूर्ण घरात पसारा पडलेला होता. तर सर्व पसारा आवरून घेतला. नंतर दूध गरम केलं आणि शशीला तसंच दूध दिलं आणि मीही जेवण केलं नाही आणि शशीनेही जेवण केलं नाही. आणि आताची तब्येत बरीच नव्हती, त्यामुळे त्या जेवण करायचं नाहीच म्हणत होत्या. मग त्याही बोलल्या की मलाही दूधच दे, मी थोडंसं दूधच पिते आणि तशीच झोपते. मग दूध गरम केलं आणि त्यांना दूध घेऊन गेले. मी किचनमध्ये पसारा आवरत होते तोपर्यंत शशीने बेडरूममध्ये चांगलाच पसारा करून ठेवला होता. एकाकडचं आवरायला गेलं की दुसरीकडे पसाराच पसारा राहायचं, इकडचं आवरा की तिकडचं काहीच कळत नव्हतं. आणि रात्रीचे आता कमसे कम 11:30 12 वाजत आले होते. कसा आणि कुठं टाईम निघून जात होता काहीच कळत नव्हतं. मी hospital मधून आले, जी माझी बॅग होती, पर्स होती, त्या पर्समध्ये सर्व सामान होतं, तेही शशीने इकडे तिकडे फेकून दिलं. आत्ता मी जे दूध त्यांना दिलं तर त्या दूध प्यायला लागल्या. तर तेवढ्यात सची तिथं आली आणि तिला दिसलं की आजी दूध पित आहे. तर बाईचं दुधाचं ओरडणं सुरू झालं, माझं दूध आहे आजी, माझं दूध पिऊ नाही, असं करू नाही. शेवटी तिला एवढा राग आला की ती तिला एका कोपऱ्यात जाऊन लपण्याची सवय आहे. राग आला म्हणजे ते एका कोपऱ्यात जाऊन बसून राहत असे. तर आताही तिने तसंच केलं, एवढा राग आला तिला की एका कोपऱ्यात जाऊन बसून राहिली. तर हे बघा आपण बघू शकतात की बेडरूममध्ये तिने किती पसरा केला आहे, सर्व खेळणे काढून फेकून दिले आणि सर्व सामानही फेकून दिलं. नंतर कुठं मी ते आवरचिवर केलं, शशीला दूध वगैरे दिलं आणि आत्ता आम्ही कुठं जात आहे झोपायला. तर त्याआधी बघा तिने जे जे बाबा बघितला तर सुरू झालं मस्ती करणं इथंही.
तर चला, यासोबतच हा व्हिडिओ संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.